सुटला हो एक नंबर तासा अ गाहला असता वाचला अतिशय सुंदर गडग एकवीस चा आणि का एकवीस चा आज क्रमांक तीन वरून हो धावलेली गाडी आई भावानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान गुप्त साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमास सुजगाव आर्नव आणि साई साईस्वामी सचिन सेठ गरत वरचे वळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि जोडीला डावीला पळाला आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर पलटण कुमार जयेश अभिजित पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटणकरांचा सरजा गेल्या वर्षीचा याच मैदानातील तीन नंबरचा मानकरी जोड पळाला आणि गेल्या वर्षी विठ्ठल नानाने गाडी आणलेली याच मैदानामध्ये जवळजवळ एक लाख अठरा हजार रुपये बक्षीस झालेलं विठ्ठल नानाना विजेत्या बैल गाडी मालकाचं छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांचं हार्दिक अभिनंदन गाडी सेमीला पात्र सरजा